नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज लहान मुलांना नाश्त्यासाठी आवडतील अशा काही रेसिपीज मी दाखवणार आहे. तर पहिल्या प्रकारात आपलं महाराष्ट्रीयन थालीपीठ आणि इटालियन पिझ्झा यांना एकत्र करून थालीपीठ पिझ्झा बनवणार आहोत. यासाठी 2 वाटी थालीपीठच्या भाजणीमध्ये हळद, मीठ, 4-5 लसूण आणि 1 चमचा जिरे खलबत्त्यात वाटून घेतलेत. एक बारीक चिरलेला कांदा आणि भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एखादी पालेभाजी. या ठिकाणी मी पालक चिरून घालत आहे. सर्व एकत्र मळून घ्यावे. पालकऐवजी मेथी किंवा कांदापात घालू शकता किंवा दुसरी कुठलीही फळभाजी, कोबी, लाल भोपळा, दुधी भोपळा किसून घालू शकता. या ठिकाणी मी ब्रोकोलीचे लहान लहान तुरे घेतले आहेत. तेलामध्ये ते थोडेसे परतून घ्यावेत. ब्रोकोलीऐवजी लहान मुलांच्या दुसऱ्या जर आवडीच्या भाज्या असतील, जसं की मशरूम असतील, पनीर असेल, टोमॅटो, ढोबळी मिरची, त्यावर टॉपिंगसाठी वापरू शकता. ब्रोकोली थोडीशी परतली गेली की यामध्ये स्वीटकॉर्न घालत आहे. चवीपुरते थोडेसे मीठ घालत आहे. सर्व एकदा मिक्स करून एखादी वाफ काढून घ्यावी. खूप जास्त देखील भाज्या शिजवायच्या नाहीयेत, त्या करकरीतच राहिल्या पाहिजेत. या परतलेल्या भाज्या पॅनमधून काढून यामध्ये 2-3 चमचे पिझ्झा सॉस घालावा. या ठिकाणी मी हा व्हिबाचा पिझ्झा अँड पास्ता सॉस वापरत आहे. यामध्ये असलेल्या हर्ब्समुळे खूप छानसा फ्लेवर येतो. सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. या सॉसमुळे थालीपीठला पिझ्झाची खूप छानशी चव येते. या ठिकाणी बटर पेपरला तेल लावून त्यावर थालीपीठ थापून घेत आहे. गडबड असेल तर सरळ वर देखील थोडेसे तेल लावून लाटण्याने लाटून घ्यावे व शेवटी हाताने थोडेसे थापावे. थोड्याशा छोट्याच आकाराचे थालीपीठ थापावे. मध्ये एकच होल करायचा आहे. थालीपीठ पेपरसहित तव्यावर अलगद सोडावे. कागद कडेने हळूहळू काढून घ्यावा. मध्ये आणि कडेला तेल सोडावे. झाकण ठेवून मध्यम आचेवर थालीपीठ खरपूस भाजून घ्यावे. आता झाकण काढून थालीपीठ पलटल्यावर गॅस मंद आचेवर करावा. यावर पिझ्झा सॉस आणि कॉर्नचे मिश्रण घालावे. वरून किसलेले चीज घालावे. छान फ्लेवर्स येण्यासाठी मिक्स्ड हर्ब्स घालावेत. झाकण ठेवून फक्त एक वाफ काढावी. सर्व होईपर्यंत थालपीठाची खालची बाजू देखील शेकली जाते आणि चीजही वितळते. हा मल्टीग्रेन बेस असलेला हेल्दी थालीपीठ पिझ्झा लहानांबरोबरच मोठेही आवडीने खातात. दुसरी रेसिपी आहे रव्याचे मिक्स व्हेज आप्पे. यासाठी 1 कप दही घेतले आहे. दही चांगले फेटून घ्यावे. यामध्ये 1 कप पाणी घालून ताक करावे.
यामध्ये जाड रवा घालून सर्व चांगले मिक्स करावे. दह्याच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे पाण्याचे प्रमाण कमी अधिक लागते. रवा पाणी ओढून घेतो, त्यामुळे हे पीठ असे सैलसर असले पाहिजे. 15 मिनिटे झाकून ठेवून द्यावे. रवा भिजून पीठ असे थोडेसे घट्ट झाले आहे. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेला गाजर घालावा. चवीप्रमाणे मीठ घालावे. सर्व चांगले मिक्स करून घ्यावे. पीठ जर खूप घट्ट वाटले तर थोडेसे पाणी घालून सैलसर करून घ्यावे. गॅसवर ठेवलेले आप्पे पात्र गरम झाले आहे. आप्पे पात्रात जेवढे आप्पे बसतात तेवढे चमचे पीठ बाजूला काढावे. यामध्ये पाव पोह्याचा चमचा सोडा घालावा. एखादा चमचा पाणी घालून सर्व मिक्स करून घ्यावे. गरम झालेले आप्पे पात्रात तेल किंवा साजूक तूप घालावे. यामध्ये आप्पे सोडावेत. गॅस बारीक ठेवला आहे. झाकण ठेवून मध्यम आचेवर 2-3 मिनिटे आप्पे वाफवून घ्यावेत. छान सोनेरी रंग येतो. आता गॅस बारीक करून आप्पे दुसऱ्या बाजूला पलटावेत. मध्यम आचेवर दुसऱ्या बाजूने देखील आप्पे शेकून घ्यावेत. खोबरं, डाळ, हवी असल्यास एखादी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि दही घालून केलेल्या चटणीसोबत आप्पे सर्व करावेत. हे झटपट होणारे रव्याचे आप्पे टिफिनला देण्याकरता देखील चांगला ऑप्शन आहे. दुसरी जी रेसिपी आहे ती म्हणजे मुलांच्या आवडीचे स्वीटकॉर्न चीज सँडविच. यासाठी 4 बटाटे उकडून ते किसून घेतले आहेत. 1 वाटी स्वीटकॉर्न उकळत्या पाण्यात 2 मिनिटे घालून वाफवून घेतले आहेत. कॉर्न ऐवजी तुम्ही मटार देखील घालू शकता. आता एखादा कांदा बारीक चिरून तेलात गुलाबीसर परतून घ्यावा. नुसता उकडलेला बटाटा खूप ड्राय पिठूळ असा लागतो. कांद्यामुळे खूप छान चव येते, त्यामुळे कांदा जरूर घालावा. यामध्ये थोडेसे किसलेले आले घालावे. यात हळद घालावी. चवीपुरते मीठ आणि उकडलेले बटाटे घालावेत. सर्व मिक्स करून गॅस बंद करावा. यात वाफवलेले स्वीटकॉर्न घालावेत. सर्व एकदा मिक्स करून घ्यावे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. ही जर भाजी आधी करून ठेवली तर एकदम झटपट असे सँडविच होते. ब्रेडच्या एका बाजूला भरपूर बटर किंवा घरचे ताजे लोणी लावून घ्यावे. आतल्या एकाच बाजूला मी हा व्हिबाचा पिझ्झा अँड पास्ता सॉस लावून घेत आहे. बऱ्याच वेळा आपण पिझ्झा पास्ता बनवण्यासाठी खास सॉस आणतो आणि एक दोनदा पिझ्झा बनवला की तो तसाच फ्रीजमध्ये राहून जातो. अशा वेळी सँडविचेसमध्ये तो लावू शकता, म्हणजे चवही छान येते. यावर भाजी पसरावी.
तवा गरम झाला आहे, त्यावर ठेवून थोडेसे किसलेले चीज घालावे आणि दुसरा ब्रेड ठेवावा. मंद आचेवर दाबत दाबत दोन्ही बाजू खरपूस भाजून घ्याव्यात. सँडविच मेकरमध्ये जर हे केलं तर ही प्रोसेस आणखी फास्ट होते. तयार आहेत गरम गरम स्वीटकॉर्न चीज सँडविच. चौथी रेसिपी आहे मिक्स पिठांची धिरडी. यासाठी घरात जी उपलब्ध पिठं असतात ती घ्यावीत. या ठिकाणी 2 चमचे गव्हाचं पीठ, 1 चमचा ज्वारीचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे. जर नाचणीचं पीठ असेल तर ते एखादा चमचा घालू शकता. यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी जिरेपूड, 1 चमचा दही आणि 2 लसूण बारीक ठेचून घेतले आहेत ते घालावेत. यामध्ये वर दिलेल्या पिठांपैकी एखादं पीठ नसेल तरी चालतं किंवा भाजणीचं पीठ असेल तर ते यासाठी वापरू शकता. थोडे थोडे पाणी घालून मिक्स करून घ्यावे. पिठाच्या गाठी होऊ देऊ नयेत. डोशाच्या पिठाप्रमाणे थोडेसे पातळच पीठ ठेवावे. तवा चांगला हाय फ्लेमवर गरम करून घ्यावा. यावर तेल सोडून ते तव्यावर पसरून घ्यावे. तेलाचा धूर येऊ लागला की यावर धिरडं घालावं. गॅस मोठाच ठेवला आहे म्हणजे छान जाळी पडते. अगदी हलक्या हाताने थोडेसे फिरवावे, जास्त पातळ करू नये. मग गॅस बारीक करावा. झाकण ठेवून एखाद मिनिट वाफवून घ्यावे. वरून थोडेसे तूप किंवा बटर सोडून दुसऱ्या बाजूने देखील धिरडे शेकून घ्यावे. जर तुम्हाला आणखी कुरकुरीतपणा हवा असेल तर तांदळाचे पीठ एखादा चमचा जास्त घालावे. यावर तुम्ही आवडीप्रमाणे गाजर, लाल किंवा दुधी भोपळा किसून घालू शकता. तसेच कोथिंबीर किंवा पालक चिरून घालू शकता. झाकण ठेवून भाज्या वाफवून घ्याव्यात. दुसऱ्या बाजूने दाबत दाबत धिरडे शेकून घ्यावे. वरील प्रमाणात 4 ते 5 छोटी धिरडी होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या मुलांची सर्वात आवडती रेसिपी कोणती ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.